राम राम मंडळी, आमच्या लई भारी रेसिपीमध्ये तुमचं लई भारी स्वागत आहे.
बायको, रोज तेच तेच खाऊन कंटाळा आलाय. आज काहीतरी वेगळं असं बनव बरं.
या बया, असं म्हणताय धनी, लगेच बनवून देते बघा. बरं का मंडळी, तुम्हाला बी तेच तेच खाऊन कंटाळा आलाय का आणि वेगळं असं काहीतरी खायचं आहे का? चला तर मग पटकन आपण बनवायला सुरुवात करूया चीजी ऑमलेट.
वाव बायको, नाव ऐकूनच तोंडाला पाणी सुटलं. पटकन बनव बरं चीजी ऑमलेट.
मंडळी, चीजी ऑमलेट बनवण्यासाठी जास्त काही साहित्य वगैरे लागत नाही आणि खूप छान आणि झटपट होणारी रेसिपी आहे. सुरुवातीला मी इथं 2 अंडी फोडून घेतलेत. ही गावरान अंडी आहेत, तुम्ही कोणतीही घेऊ शकता. आता याच्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. तर मीठ घालताना थोडंसं बेतानी घालायचं, कारण आपण ह्याच्यामध्ये चीज घालणार आहे, त्यामुळं मीठ थोडं कमीच घालायचं. आणि आता ही मिरपूड घातली मी पाव चमचा. तर तुम्हाला जर मिरपूड आवडत नसेल तर लाल तिखट पण घालू शकता किंवा मिरपूडने खूप छान टेस्ट येते. मिरपूड घालून व्यवस्थित असं मिक्स करायचं. आता पॅनवरती घातला आपण थोडंसं बटर घातलं. बटर चांगलं मेल्ट झाल्यानंतर मी एक टोमॅटो पातळ असा कट करून घेतला आहे गोल गोल पीसेसमध्ये. तर तो टोमॅटो या बटरवरती ठेवणार आहे. तर आता हे टोमॅटो चांगला सॉफ्ट झाला ना की आपण पुढची प्रोसेस करणार आहे. तर गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि टोमॅटो अशा पद्धतीनं पसरून घ्यायचा. टोमॅटो चांगला मऊ होण्यासाठी याच्यावरून थोडंसं मीठ भुरभुरलं, थोडीशी मिरपूडसुद्धा टेस्ट येण्यासाठी घातली याच्यावरती. आणि आता टोमॅटो थोडा असा सॉफ्ट होतोय, एका साईडने झालाय आपला. थोडंसं चिली फ्लेक्ससुद्धा टाकले मी, कारण तिखटपणात पण थोडा पाहिजे म्हणून. आणि आता हे एका बाजूने सॉफ्ट झालेत, आपण दुसऱ्या बाजूने असे पलटवून घेणार आहे. व्यवस्थित असं सेट करून घ्यायचे टोमॅटो परतून घेतल्यानंतर. आणि त्या साईडला सुद्धा थोडंसं त्याला मऊ होऊ द्यायचं. तर असं हे व्यवस्थित मी सगळीकडं पलटून घेते. सेट केलं मी, याच्यावरती थोडासा लसूण पेस्टसुद्धा टाकलेली आहे, त्याच्याने पण खूप छान टेस्ट येते. आणि आपण जे मिक्स केलं होतं अंडं मीठ वगैरे घालून ते पण घातलं. आणि त्याच्यावर घातली हिरवी मिरची, कोथिंबीर. त्यानंतर 1-2 मिनटं याला वाफ येऊ द्यायची. चिली फ्लेक्ससुद्धा टाकले मी. आणि आता याच्यावरती घालायचं चीज. तुमच्याकडे जर स्लाईस असेल तर खूप छान, स्लाईस नसेल तर तुम्ही असं किसून पण घालू शकता. भरपूर असं चीज घालायचं. गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आहे, म्हणजे हे खरपूस असं छान भाजलं जातं. तर आता हे चीज घालून झालेलं आहे माझं. तर आता याच्यावरती 2 मिनटासाठी मी वाफ येण्यासाठी झाकण ठेवते. तर आपल्याला हे दोन्ही बाजून पलटायचं नाही आहे, एकाच बाजूने भाजायचं आहे, पण हे जे वाफेवर आहे ते वरच्या बाजूने शिजलं जातं. तर आता हे 3 ते 4 मिनटामध्ये हे ऑमलेट आपलं तयार झालेलं आहे. बघा किती सुंदर दिसतंय. तर आता याला कापून घेते मी. ऑलरेडी मी कापून घेतलं.
अरे वा वा बायको, काय सुंदर दिसतंय हे चीजी ऑमलेट. वाव, टेस्ट पण खूप छानच असणार. बघू बरं.
सुपर से भी डुपर.
धनी हाय का नाही लई भारी? बरं का मंडळी, हे इतकं टेस्टी लागतं. टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा असंही नुसतं खाऊ शकता, तर खूप छान लागतं. मुलांनासुद्धा खूप आवडण्यासारखी ही रेसिपी आहे आणि मोठ्यांनासुद्धा आवडण्यासारखी रेसिपी आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत राम राम.
राम राम.